नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते शेगाव ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज धावणाऱ्या रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी रविवार दिनांक 16/3/2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते शेगाव ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज एकूण 3 रेल्वे धावतात. त्या 3 रेल्वे कोणकोणत्या आहेत त्यांचे सविस्तरपणे वेळापत्रक आता आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11039 श्री छत्रपती शाहू महाराज terminus Kolhapur Gondia junction Maharashtra express ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून रात्री 1 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 8 तास लागतात. एकूण 440 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल, SL, 2A, 3A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. अहमदनगर रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG. ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथून निघाल्यावर Belapur, Puntamba junction, Kopargaon, Yeola, Manmad junction, Nandgaon, Chalisgaon junction, Pachora junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Bodwad, Malkapur, Nandura, जलम जंक्शन येथे थांबते आणि नंतर शेगाव रेल्वे स्टेशनवर पोहोचते. मित्रांनो, आता आपण दुसरी कोणती गाडी आहे ते पाहणार आहोत. गाडी नंबर 11025 पुणे अमरावती एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून दुपारी 2 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा ही रेल्वे एकूण 440 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 8 तास आणि 18 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला 2SCC या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG. ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर Belapur, Puntamba junction, Kopargaon, Manmad junction, Chalisgaon junction, Kasgaon, Pachora junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Bodwad, Malkapur, Nandura इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि मग शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. मित्रांनो, आता आपण तिसरी गाडी कोणती आहे हे पाहणार आहोत. गाडी नंबर 12129 पुणे हावडा आझाद हिंद एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे 4 वाजून 49 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 440 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण 7 तास आणि 34 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला जनरल 2A, 3A, PC, SL आणि SLRD ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. अहमदनगर रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG.
ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर Belapur, Kopargaon, Manmad junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Malkapur ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि मग शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. मित्रांनो, थोड्याच दिवसापूर्वी अहमदनगर ह्या शहराचे नाव बदलून अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे. त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर ह्या नावाचा देखील उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, ह्या तीन रेल्वेंचे वेळापत्रक आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, ह्यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेगाव ह्या रेल्वे स्टेशनहून अहिल्यानगरकडे म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनकडे धावणाऱ्या काही रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. ते वेळापत्रक पाहण्यास देखील मित्रांनो विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ अवश्य पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.